को पाय मी तुला भाकर करत सांगितली होती ना?
काय हो? अहो भाकर नाही करत मी आता, पोळ्या करते.
साखर कशाले?
अहो साखर नाही, भाकर म्हणले मी.
काय बाई बाई, आता काय करू राहिली?
पोळ्या करू राहिले.
कशाले साखर ते काय गोळा करू राहिली देवान देवान पोळ्या?
अहो पोळ्या करू राहिले म्हणले मी तुम्हाला, गोळ्या नाही करू राहिले. मी काय म्हणते तुम्हाला, एकदा त्या आजीला आवाज द्या बरं.
हा. कशाले भाजी कशी राहणार आता?
अ,
याच्यात काय टाकलं?
कुक ए, वरण आहे कुकर मध्ये टाकेल.
काय तिकडे मी बोलतोय अशी पहिल्या मरण म्हणती.
अव बरं नवरा, वरण आहे वरण आहे म्हणलं त्याच्यात.
पुन्हा डबल मरवली की मरण?
असं बरं नवरा भेटला का नाही? वरण म्हणलं तर मरण म्हणते.